नमस्कार, मी आपला निवेदक मित्र किरण खोत आपल्या सगळ्यांचं आजच्या या कार्यक्रमात मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करतो. सामान्य माणसाला उद्योजक बनवणारं हे व्यासपीठ. मित्रो, मला आठवतंय मी सुद्धा तुमच्यासारखा असाच कुठल्या तरी मागच्या रांगेत पहिल्या वर्षी जेव्हा आलो होतो तेव्हा असाच बसलो होतो आणि एक स्वप्न पाहिलं होतं. तेव्हा मी लार्सन टुब्रोमध्ये कामाला होतो आणि एक स्वप्न पाहिलं होतं की एक ना एक दिवस तिथून उठून बॅकस्टेजला जाईन, VIPंना अटेंड करेन, तिथं थोडंसं नेटवर्किंग वगैरे सगळं करेन आणि VIPंबरोबर ओळखपाळख झाल्यानंतर हळूहळू या मंचावरती निवेदक म्हणून लवकरच उतरेन. माझ्या आयुष्याला कलाटणी देणारा हा रंगमंच म्हणजेच षण्मुखानंद सभागृह. याच सभागृहामध्ये या कार्यक्रमाचं निवेदन माझी निवेदन क्षेत्रातली जी आयडल म्हणावं लागेल जिला, किंवा जी माझी मैत्रीण आहे समीरा इथं निवेदन करत होती आणि तेव्हा मी सहनिवेदक म्हणून तिच्यासोबत होतो. ते माझं उद्योजकचं पहिलं निवेदन होतं आणि त्या निवेदनात संतोष नायर यांनी ते घड्याळ, हां हेच ते घड्याळ, या घड्याळात बरोबर 9:59 झाले होते आणि शेवटचं 1 मिनिट बाकी होतं आणि त्यावेळेस संतोष नायर सरांनी एक वाक्य वापरलं की फॉलो your distinct forte. एक अशी गोष्ट ज्या गोष्टीसाठी तुम्हाला पैसा नाही पण तुम्हाला व्यवसाय करायला हवा. आणि मग त्याच दिवशी डॉक्टर सुरेश हावरे यांचं उद्योग तुमचा पैसा दुसऱ्याचा या पुस्तकाची विक्री याच हॉलच्या बाहेर होती. संतोष नायर यांचं ते भाषण ऐकलं विंगेत बसून आणि ती एक ओळ माझ्या मनात घर करून गेली. दुसऱ्या दिवशी you can't believe I left my job, कारण ते पुस्तक उद्योग तुमचा पैसा दुसऱ्याचा हे पुस्तक मी जाता जाता टॅक्सीमध्येच अर्ध अधिक वाचून संपवलेलं आणि दुसऱ्या दिवशी ठरवलेलं की मी उद्योजक होणारच. आणि आज thank you, आणि आज तो दिवस आहे की समीरासोबत पुन्हा एकदा ही संधी मिळाली आणि आज निलेश मोरे जो माझा वर्गमित्र आहे, आम्ही एकाच बाकावर बसायचो. मला त्याने पहिल्यांदा जेव्हा इथं बोलवलेलं तेव्हा बाहेरची रांग बघून मला असं वाटलेलं की आता आपल्या नेटवर्क मार्केटिंगमध्ये पत्ता कट आहे. पण हा असा कार्यक्रम असतो, मराठी उद्योजक अशा पद्धतीनं एकत्र येतात आणि इतका सुंदर प्रवास यानंतरचा होऊ शकतो याचा साक्षीदार मी आहे. आज निलेशमुळे, हेमंतमुळे आणि त्या भाषणामुळे आणि आज जी मंडळी माझ्या सोबत आहे, ज्या चळवळींचा मी भाग आहे, मग ते सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट म्हणा, ते अर्थसंकेत म्हणा, विनर्स म्हणा, अशा वेगवेगळ्या संस्थांशी त्यांचा आवाज होऊन आज नव्हे नव्हे तर 9 देशातना जवळजवळ 2,500 ते 3,000 विद्यार्थ्यांना संगीत शिकवण्याचं भाग्य मला या रंगभूमीने दिलेलं आहे.